नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 12/2/2026. तर ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये धाराशिवमध्ये आंतरपीक म्हणून आणि सध्या ड्रॅगन फ्रूटला मार्केट कमी असल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी एक शकल लढवली आणि ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये ॲव्होकॅडोची लागवड केलेली आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे ॲव्होकॅडोची शेती धाराशिव जिल्ह्यामध्ये शिंदे म्हणून उपळी या गावामध्ये चांगली डेव्हलप होत आहे. तर इतर शेतकऱ्यांना आदर्श घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अतिशय चांगले झाडाची हेल्थ आणि हॅश व्हेरायटी टॉपची व्हेरायटी आहे. तुम्ही पाहू शकताय की कुठलाही रोग न आणि ड्रॅगन फ्रूटची सावली त्याच्यावर मार्च, एप्रिल, मेमध्ये पडणार आहे आणि टेम्परेचरला मेंटेन होण्यासाठी ड्रॅगन फ्रूट फायदेशीर राहणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारे नवीन बाग डेव्हलप होत आहे. इतर शेतकऱ्यांना ॲव्होकॅडो संदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट साधावा. माझा मोबाईल क्रमांक आहे 7875185032. धन्यवाद. जय जवान, जय किसान.